ट्रायबल फंड मेळटा तो तरी वेवस्थीत रितीन इम्प्लिमेंट जायना आणि जे जा प्रमाणे पळले जाल्यार गोंयभरांत जे ट्रायबल भाव आसात जावं असतात ज्यांचे अधिकार असतात त्यांच्या खंय तरी वंचित जर गजाली आज गोय सर्रास म्हटले जाल्यारूच तांचे लँड रायट्स एम्प्लॉयमेंट बिझनेस हे सपले हेच गव्हर्मेंटानं आजपर्यंत व्यवस्थित काहीच केलेले ना म्हणूनच जे अधिकाराचे कॉन्स्टिट्युशना प्रमाणे जे अधिकार म्हणजे टेन पर्सेंट कोटा जो असा असेंब्लीचा चार आमदारांचा हो, म्हणून जे पॉलिटिकल रिझर्वेशन फॉर्म केलेले असा आणि हे मिशना मार्फत आज गोयभरात जे अवेरनेस चालू असा चा, फाटल्या दोन वर्षां गावागावांनी मिटिंगे लावून खैतरी अवेरनेस केलेली असा आणि चालू असा हडामोडी कारण आज जर हे जायना जर ट्रायबल लोक असा गोयचो गोयकरच खरी फुडे शणतलो आणि आपल्या अधिकारापासून खरी वंचित जातो त्याक हा ट्रायबलाकडे मागता जे आमचे ट्रायबल भाव गोय गोयभर असतात जी आमचे भीतर काही दुफळी असत पर्सनल मेटर असत जर ते आम्ही जाय आणि जो पॉलिटिकल रिझर्वेशन जो आज उलो मारला मिशन पॉलिटिकल रिझर्वेशन जो मारला त्या उल्याक आम्ही सगळे सक्रिय जाऊ पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीस जो लागून वरपून दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार चोवीसां जो अस्लीत जातली त्या असेम्ब्लीच्या मोर्चा वरपी जो जो कार्यक्रम केला त्या कार्यक्रमात सगळे गोयभरचे जे एस टी लोक आसात त्यांच्यानी उल्याक सपोर्ट करतो आणि उडे वरचो आणि हेच करडकाटी हाडली जो आम्ही म्हणतो आमचं सरकार जो म्हणजे जर तो सरकार आमचो लो आणि हे जे उपरांत काही जर कस घडामोडी जाल्यार हो सरकार जो आमचो नो म्हणता तो सरकार एका डबल इंजीन जो सरकार आसा तो जबाबदार असतो इतकंच सांगता आणि माझी दोन उतर सोंपयता देव बरें बोलू रोबट आणि आरजीपीच साऊथ गोवा प्रेझिडेंट म्हणून मला रिस्पॉन्सिबिलिटी दिल्ली आहे आणि हा एसटी कम्युनिटीच्या बॅकग्राऊडातल्या येतात आणि रिस्पॉन्सिबिलिटी बीइंग एसटी कॉम्युनिटीच्या बॅकग्राऊडातल्या सो आमचो आरजीपी जी पण पार्टी तो एग्जांपल सेट कि एसटी कितले महत्व हो देतात ते लास्ट टाइम मला कंटेस्टंट कॉन्टेस्ट म्हाका ऑपॉर्च्युनिटी दिली असेंब्ली इलेक्शनात आणि हांवें कॉन्टेस्ट केले आणि हे मुखार आता <coughs> दोन हजार जे लोकसभा थिंक परत मला म्हणजे टीमीन आरजीपीच्या पार्टीच्या दर एक मेंबरांना परतून ऑपॉर्च्युनिटी दिल्या कॉन्टेस्टंट म्हणून आणि कॉन्टेस्ट करे लोकसभा इलेक्शनात हेगेर आम्हाला एकदा एक्झाम्पल सेट केला आरपी पार्टी कितलो बॅकअप कोता एसटी कम्युनिटी आता एसटी एस एसटी कम्युनिटी म्हणून काय जाऊची ना एसटी कॉम्युनिटीचा बेस आम्ही समजून घेऊन चड गरजेचे महत्वाचे आहात आणि हे करीत आयल्यात आमचा प्रेसिडेंट जो आहोत प्रेमानंद भाऊ हा तो सारखा कंटिन्युअसली काम करतात आणि पासून ते असले ते ग्राउंडार असले आणि गावा गावांचून त्यांच अडचणी आयकून घेऊन हेनिशिएटीव आला इंटरनली अडचणी किती आहात ती आम्ही अडकून घेतात जेन्ना आमी तेंचे वरेन पावतात तेन्ना आमकां रियलिटी ग्रावंड रियलिटी कळत जाता तेंकां कसली कसली डिफिकल्ट जावं ते बसीच्यो जावं ते सगल्यो तेंकां फार्मिंगाच्यो आनी ह्यो सगल्यो अडचण्यो तेंच्या मोऱ्यान गेल्यार ते कळटना बेश्टे वाऱ्यावेन हो प्रोब्लेम ते कांय कळनात आनी आमी आर जी पी इतले मुद्दे घेतलो आहात की आमी सदांच केरीच्या लोकां बाबर गेल्ले आहात रावल्या उबे रावले आहात जव ते खेरीचे लोक त्यांना अडचण आहात त्यांच्या बरोबर उभं राहत त्यांना सांगत दिला ते उजगावचा उल मारलो आम्ही त्यांच्या बरोबर उजगावच्या लोकांबरोबर रावले आयआयटी झाला इश्यू झाला आम्ही सदच त्यांच्या बरोबर रावले उब रावले पारिमळार उल मारलो आम्ही फारिमळ पावले पिशवला लागून ते दबाव घालून तेपून घेतून गाव काबार आम्ही ते फारिमळच्या लोकांबरोबर उब रावले आणि ते लोकांक एक अस्वसन झाला जितले पण पो आम्ही उभे रावल्यात त्यांना रियलिटी कळून ह्याची बी आमची बरोबर आहात आणि थांबपणी आम्ही राहतात तसेच मुखार गेल्या आम्ही आमच्या गावात त्यांचे कम्पेरो घातलं या सरकारन त्यांची आम्ही रावले की आम्ही बेश्टेच एसटी लोकांबरोबर आहात एसटी लोकांबरोबर आहात एस ग्राउंड रियलिटी त्यांच्या बरोबर राहूक आणि हे आम्ही करून दाखवतात आणि टोटली टीम आहात त्यांच्या बरोबर राहतात सो so, जे मिशन टी रिजर्वेशन जो तुम्ही रिजर्वेशन दिजवन आणि जो पांच पाच तारखे तुम्ही असेम्ब्लीच्या भरून तो महोत्सव घेऊन त्या आमचं फुल्ली टोटली हंड्रेड पर्सेंट आरजीपीचं ते असेस माध्यमातल्या तुम्हाला आश्वासन दितात आणि हंड्रेड पर्सेंट टोटली होल हार्टेडली आम्ही एसटी बराबर आरजीपी पार्टी सदरकार आसतली हे आमचे हे प्रेस माध्यमांतल्यान तुमकां उतर हेच सांगून तुमकां देव करूं म्हणटा मुख्य दृष्टी आहात आरजीपीचं प्रेसिडेंट मनोहर परब एक्सीक्यूट करून सांगतलो मनोज सुरेच्यापुरी एक जे लास्ट असेंब्लीत गणेश गावकरांनी एक प्रायव्हेट मेंबर रेझोल्युशन प्रपोज केले आणि हाऊस पास केले आणि सजेस्ट केले जो ऑनरेबल स्पीकर आज रमेश तवडकर त्यांनी सजेस्ट केले की एक ऑल पार्टी डेलिगेशन बसून रोखले जुलैन बावीस तारीख सेशन झाले

सांगला तसे जे सगळे आमचे बाकीचे सगळे मेंबर्स आम्ही ह्यांना बाकीचे असतो बाकीचे बाकीचे कोण काय त्यांनी एक आम्ही होम मिनिस्टर आणि लो मिनिस्टर ह्यांना मिळून म्हणजे रिप्रेझेंटेशन पार्टी तयारी आयच्या आम्ही हे रेझोल्यूशन या आम्ही पास करतात आता तुम्ही फाटल्यान व्हिडिओ पहिला असतो की आमचो गोयचा सीएम प्रमोद सावंत एक अशुरन्स दिले आणि आमच्या स्पीकर सरां सांगलेले की तुम्ही ऑल पार्टी डेलिगेशन घेऊन तुम्ही सेंटरात वचून मेळा म्हणून आणि ऑनरेबल स्पीकर जो असा तो एस टी कॉम्यूनिटीच्या येतात सो त्याने आपल्या मनातले ताका सांगले आणि सीएम अशुरन्स दिले पण आता स महिने झाले तरी पूण ऑल पार्टी डेलिगेशन होम मिनिस्टरक नाजाल्यार लॉ मिनिस्टरकळले ना हेच्या वयल्यान इतलेच कळटा की हो बीजेपीचं सरकार जो हो डबल इंजीन जे आहात हे टी विरोधी असा हे बारीक समाजाच्या विरोधी आज हे प्रू जे स्पीकर सांगता आणि सीएम अश्युअर करता आणि से ती गजाल जाल्यार हेच्या वयल्यान हे हंड्रेड पर्संट कन्फर्म जाता सिद्ध जाता आता हेचो बॅकग्रावंड सांगपाक गेल्या एस टी समाजाक आमचे जे गावडा पूर्वी वेळी जे आसा त्यांना दोन हजार तिनान आमकां स्टेटस मिळव आतां मिशन पॉलिटिकल रिजर्वेशन जे आह हे कितें कितें हे मागता खुबश्या लोकांक लोकांना खबरली जे एस टी समाजान ना त्यांना खबर नसतली हे कितें चलला काय म्हणून हे रिझर्वेशन हा पहिली म्हटल्यार जॉबाक लागून नाजाल्यार ना आनी कित्याक लागून हे पॉलिटिकल सिटांक लागून आसा आतां पॉलिटिकल सिट्स म्हणल्यार कितें आसा तेका कॉन्स्टिट्युशनान रायट दिला कॉन्स्टिट्युशनल कायदो आसा आर्टिकल थ्री थर्टी एन थ्री थर्टी टू जे आसा हे कॉन्स्टिट्युशन ऑफ इंडियेचे दोन जे आर्टिकल आसा तितून क्लियर कट बरयला की जितले एस टी समाजाचे पॉप्युलेशन खंयच्या स्टेटीन आसा जितले <Cewarden> <coughs> पर्संटेज आसा तितले पर्सेंटेजची इक्वेल त्यांना सीट्स मेळप एक्झाम्पल गोयमोस्ट टेन पर्सेंट टेन ट्वेल पर्सेंट जे हा पण म्हणजे दहा टक्के सिटा म्हणजे चार सीटा गोयंब्ली ही एस टी समाजा मेळपास हे बांच्या राज्यांनी ऑलरेडी केलेले असा आणि त्यांना दिल्लेले असा की ही मागणी अशी न गोयच मागता आपण मागता एंटी कॉन्स्टिट्युशनल एस टी समाज डिमांड करता असे नॉन्स्टिट्युशनल राईट आसा जो आर्टिकल बरे आसा आता लास्ट वीस वर्षा जाली हे सगळे येऊन एस टी समाजाचाही स्टेटस दोन हजार तेवीस म्हणजे लास्ट वीस रिजर्वेशन त्यांना गोंयच्या स्टेटीत नेललेले ना कितले सरकार येयले कितले सरकार गेले काँग्रेस सरकार असं आता बीजेपीचोय सरकार आसा आनी बाकीचे जे, जे, जे पॉलिटिकल पार्टीज आसा जे एक वेळाचेर बीजेपी वांगडा आसले वडा असल्यावर काँग्रेसी वांगडा असले जे आता उलता एसी रिझर्वेशनचे पण जे सरकार असले त्यांना ह्याचे कसं आवाज करू ना आता हे जे जे रिजर्वेशन जेव्हा मागता आर्टिकल थ्री थर्टी टू च्या अंडर जेव्हा पॉलिटिकल रिजर्वेशन जो ग्रुप असा मिशन पॉलिटिकल रिजर्वेशन ते जे आपले रिजर्वेशन मागता आणि ते आपली चळवळ चालू करतात चळवळ चालू केल्या उपरात ते असेम्ब्लीत बीजेपीचोच आमदार ते रिजर्व पॉलिटिकल रिझर्वेशनचे रेझॉल्यूशन ते रेझॉल्यूशन असेम्ब्लीत पास जाता त्यांचे अशुरंस मेळा पण जायना आणि तेकाच लागून हे मिशन पॉलिटिकल रिजर्वेशन जे असा ते जी जे मेंबर्स ते कंटिन्युअस गाव गावात वाड्या वाड्याचेर ज्या जाग्याचे रेस्टी टी लोक असा थं वच अवेअरनस करता जागृत करता या कायद्याबद्दल आणि या रायटा बद्दल आता हे जेव्हा जाता तेव्हा गोयच्यान आमचे जे एस टी कमी हे असा डिपार्टमेंट असा ते थंयच्यान एक सेंटर गव्हर्मेंटाक एक लेटर वयता लॉ डिपार्टमेंटाक एक लेजिस्लेटिव्ह लेजिस्लेशन डिपार्टमेंटाक एक लेटर वयता आनी ही गोयचे गोयन चार सिटां जी आहा ती रिजर्व जावपाक जाय ना डिलिमिटेशन जावपाक जाय म्हणून जाल्यार तेंच्या दे कडल्यान एक रिप्लाय येता तो रिप्लाय असो आहा की आर्टिकल एटी टूच्या अंडर म्हणतात की, की दोन हजार सव्वीसां जे सेन्सस जाऊन त्याच्या पहिली खैसरू डिलिमिटेशन करीजेशन करून ते एक लॅटर करतात आणि त्या लेटरात फाटल्या पोवता त्या की तुमची जी मागणी आता ती पूर्ण जवळपास शकना म्हणून हे कोण दिता दिजिस्लेटिव्ह डिपार्टमेंट सेंटरचे गोयंक हे डबल दिंजीन ओके एवरी टाइम गोची बी सांगता की आमची डबल इंजीन असं डबल इंजीन हाडपास सेंटरच्या कामं जातली फंड येतो आमक बरे पडत हो डबल इंजीन जे गोचे इंजीन आय दाले, इंजीन, इंजिनात सांगता की आम्हाला रिजर्वेशन जाय म्हणून वयंजीन सगळे लेटर धाडक मान्य कर अंडर आर्टिकल टू एड वन सेवेंटी टू पार्ट टू आता हे ते बट अशी आसा जे एक्झाम्पल्स इंडिये जी दुसरे दी नी। दी जाला। 2026 पुई नी। ना जितून दुसऱ्या स्टेटींनी डिलिमिटेशन झालं ट्वेंटी ट्वेंटी सिक्स सेन्सस येऊच्या पहिली या दोन हजार एकां दोन हजार अकरा सेन्सस ऑलरेडी जाता ऑन डेट बेजीस ऑलरेडी रिजर्वेशन जे असा सुप्रीम कोर्टाची लैंडमार्क <coughs> जजमेंट असा आता एक जजमेंट असा ते दे। डेटेड टेन जीरो वाट ट्वेल टू टू थाउजंड ट्वेल्व या दिसा वीरेंद्र प्रताप एंड अदर्स वर्सेस युनियन ऑफ इंडिया एंड अदर्स ये जे जजमेंट आसा हतु जेना उत्तर प्रदेशाची की दोन सीटा रिजर्वेशन भरपा आसली इलेक्शन कमीशन एक नोटिफिकेशन का तेरा एक दोन हजार चौदह हा दिशा आन उत्तर प्रदेश की दोन सीटा आ रिजर्व केली अंडर आर्टिकल 322, 324 ऑफ कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आता उत्तर प्रदेश जर करता दोन हजार सव्वीसाक ना रावच्या आधी उत्तर प्रदेशात जर जाऊ शकता ही दोन सीटा एक्स्ट्रा जे जावपा शकता ना हो प्रश्न असा उत्तर प्रदेश जस्ट बिकॉज उत्तर प्रदेशाचे पॉप्युलेशन वाढले थंसर एमपी चढ तो जे वोटींग चड आणि त्याचा बेनिफीट सरकारक जावपाचो म्हणून हो कायदो काढटा काय आणि गोयात फक्त आमची दोन सीटं आसा एमपीची म्हणून तेका फरक पडना म्हणून गोया वगडा असो थर्ड क्लास ट्रीटमेंट करता काय हो बीजेपी सरकार हो प्रश्न पडटा <coughs> सिमिलर जम्मू एंड कश्मीरचे जे हे आर्टिकल थ्री उपरांत मागीर थंयसर जेव्हा डिलिमिटेशन झाले ते स्टेट ऑफ आसाम अरुणाचल प्रदेश मणिपूर आणि नागालँड

कायदा ना न्हू बट तो ओवर रूल झालेली एक्झांपल असा उत्तर प्रदेशात आसा आसामाक आसा जम्मू कश्मीरात आता मणिपूरात आई एक्झाम्पला ऑलरेडी आता जेन्नाय डबल इंजीन आसा डबल इंजीन सरकार म्हणता जसे मादईच्या बाबतीत सांगतले आतांय आता थोडे आमचे डिमांड्स असा हो सरकार कसो गोंयांत फेवर करपाक शकता नाजाल्यार गोंयांत पॉलिटिकल रिझर्वेशन जे आसा पळय तें कसे देऊ शकता पळय हेतून தீா அயிர் தே ऑर्डिनन्स काढपा शकता कॅबिनेट डिसिजन घेऊन डायरेक्ट कित्याक सरकाराकडे मेजोरिटी आसा बीजेपी भी सरकाराकडे एनडीए कडे मेजोरिटी आसा सो तांकां बिला पास करपा व्हडले कांय ऑर्डिनन्स करपा शकता ना ते नाल्यार प्रेजिडेन्शियल ऑर्डर तेंच्यांनी काढपाची प्रेजिडेन्शियल ऑर्डर काढून ते फायदो करपा शकता नाल्यार कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करपा शकता जे आतां कॉन्स्टिट्युशनल कॉन्स्टिट्युशनान बरयला थ्री टू ट्वेंटी ट्वेंटी सिक्स मेरेन जे, जे कित्याक सो तेतून जाय जाल्यार गोंयां खातीर ते अमेंडमेंट करपा शकता अशे तीन गजाली हे बीजेपीचे डबल इंजीन बिंदास करतात शकता पण हे बीजेपीचे डबल इंजिनात पॉलिटिकल रिजर्वेशन जे, जे असं पण ते एस टी समाजा रिझर्वेशन दिवस किंवा जर जर गोयंतर पहिले आता सीएम जो आता सीएम प्रमोद सावंत ऑर ट्रायबल मिनिस्टर आज जर आम्ही पोव गोयंत जर आज सगळ्यात चढ जागे खाऊची जर प्रकरणं जर आम्ही पय इन्सिडंट जर पय मेजरली एसटी समाजा वडा ते भोमा जो ते कोर्यमळ जव ते गुळेली जो ना जा ते केरी जो नासांव जो त्या सगळ्या जाग्यांचे फक्त एस टी समाजाची जी जमीन आता जो जागे आहात त्यांचे जागे भाटकाराकडल्या थे रूट करून ते दुसऱ्या दुसऱ्या कोणाला विकप सगळी आता सध्या गोयंत्रात सरलेली असा आणि या षडयंत्रात बीजेपीच बेकप कित्याक हो सरकार देल्लीकरांचा सरकार हो सरकार गोंयकारांचो सरकार उरलेलो ना आणि या सरकाराचो ह्या बीजेपी सरकाराचो सरकारचा दोळो तो एस टी समाजाच्या फक्त जमनीचे आनी हो बीजेपी सरकार आणि बीजेपीचे थोडे पंचायती जे एस एसटी समाजाच्या विरुद्ध काम करता प्रू केलेल्या जसे चिमला मायग्रंट्सांच्या घराचेर एक्शन घेयना पूण चिमला जी एस समाज टी समाजाची एक विडो बाहेर ती एक घर बांधता तिच्या घरचे डेमोल्युशन हा सरपंच जो बीजेपीच मेंबर असा बीजेपीच्या पार्टीच खरी पोजिशन असा वेगवेगळ्या सरपंच आहे सो ह्याच्या वेल्यान प्रू जाता की एस टी समाजाच्या विरुद्ध सरकार असा फिंग जसे भाऊक सांगले आमच्या प्रेमानंद भाऊ की ऑलरेडी एस टी समाजाचा जो फंड असा तो अंडयुटिलाईज जाता तांकां जो फंड ज्या ज्या डिपार्टमेंटान आसा जो एलोकेट युटिलायज असता सेंटराचो फंड तो येतात परगो ज्या जाग्याचे एसटी समाजाचा फंड असता थोड्या तो डायवर्ट जाता दुसऱ्या कामात एस टी समाजाच्या तो दुसऱ्या जाग्यांचेर यूज झालं सांगपाक येयला की मिशन पॉलिटिकल रिजर्वेशन दोन हजार सत्तावीस जे अस आमचो पूर्ण पार्टीबो आसा पूर्ण फूल फूल आमचो सपोर्ट तांकां आसा आता कालूच तेंची प्रेस कॉन्फरन्स जाली तितून तेंच्यान सांगला की सरकाराक टाइम दिला जाल्यार सरकाराचेर ते मोर्चा व्हतलें म्हणून आयज तेची पयली मिटींग आसतली आनी आमचे आरतीचे कितलेशेच भुरगे एकी समाजाच्यान येतात मेंबर्स आमचे सो ते मेंबर्स मिशन पॉलिटिकल रिजर्वेशन या ह्या हितून वांगड्यार या कमिटीन ते कमिटीनूय आसा थंयचे वांगडी आसा थंयचे मिटींगसूय अटेंड करता तेंचे मिटींग्सूय ते घेतात जाल्यार हे <coughs> आमचे एस टी समाजचे जे भरगे असा त्यांच्या वतीन आणि एसटी कमिटी आणि आर जी पार्टीच्या वतीनं आम्ही इतकंच सांगू की हे जे मिशन पॉलिटिकल रिझर्वेशन हा त्यांना सपोर्ट करता आणि त्यांचा जो स्टँड असतो मोर्चा व्हापो ना आणि आणि जो स्टँड असतो त्या स्टँडा जे आता आज त्यांची नेस कॉन्फरन्स जातली सो नेक्स्ट प्रेस कॉन्फरन्स कॉन्फरंस त्याप्रमाणे त्यांच्याकडे डिस्कस करून आमच्या कमिटीच्या भीती डिस्कस करून आमचो नेक्स्ट मूव हा तो आम्ही तुम्हाला सांगताले बट हंड्रेड पर्सेंट वीआर विथ एसटी पॉलिटिकल रिजर्वेशन, हंड्रेड पर्सेंट वीआर विथ एसटी पीपल ऑफ गोवा दे